भारतीय संविधान काय आहे, त्यांचं ज्ञान होणं, त्यांच्यापर्यंत माहिती मिळणं आणि आपले हक्क काय आहे. आपण या देशामध्ये जगत असताना हा देश कुठल्या जाती धर्माचा नसून हा भारतीय देश आहे, भारतीय नागरिकांसाठी आहे. या परिषदेमार्फत आम्ही विशेष करून अशी मागणी करतो की या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मोफत वैद्यकीय सेवा मिळाली पाहिजे. त्याचबरोबर आमचे जे नागरिक आहेत त्यांच्या मुलांना किमान ग्रॅज्युएटपर्यंत आर्टिकल 21A प्रमाणे आणि RTE ॲक्टप्रमाणे त्यांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे अशी मागणी करतो. इतर आपण सवलती देण्यापेक्षा मोफत त्यांना शिक्षण आणि मोफत जर वैद्यकीय सेवा दिली तर निश्चितपणे येथील नागरिक सक्षम होईल. त्याचबरोबर प्रत्येक नागरिकाला त्याच्या हाताला काम दिलं पाहिजे, रोजगार दिला पाहिजे. आजच्या परिषदेमार्फत आदरणीय DM Chavan, त्यांचे सहकारी आमचे विष्णुशाह जाधव आणि आमचे सगळे सहकारी, मग आमचे जनक साहेब, आम्ही सर्वजण याद्वारे अशी मागणी करतो की जे आर्टिकल 21Aचं चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंटेशन करा, जे 8वीपर्यंत मोफत शिक्षण देत आहे ते ग्रॅज्युएटपर्यंत करा, अशी आमची सामुदायिक ठराव या ठिकाणी मांडतो. आणि ही संविधान परिषद करण्यामागचं उद्दिष्ट भारतीय संविधान घराघरात पोहोचलं पाहिजे, भारतीय संविधानाचे उद्दिष्ट, आमचा हक्क आणि आमच्या ड्युटीज या सर्वसाधारण माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. याकरता या परिषदेचं आयोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. महाराष्ट्र संध्यानी या ठिकाणी सहकार्य केलं, मराठी न्यूज आहे आणि आपण सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
सर.